नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील मन धागा धागा जोडते नवा ही मालिका सध्या प्रचंड चर्चेमध्ये आहे, कारण या मालिकेमध्ये पुढे खूपच इंटरेस्टिंग असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मात्र हा ट्विस्ट पाहून प्रेक्षकांनी या मालिकेवर प्रचंड संताप व्यक्त केला आहे. प्रेक्षक ही मालिका आता बंद करून टाका अशी मागणी देखील करत आहेत, कारण नुकताच मन धागा धागा जोडते नवा या मालिकेचा एक नवा प्रोमो प्रदर्शित करण्यात आला, ज्यामध्ये या मालिकेने 6 वर्षाचे लीप घेतलेले दाखवण्यात आले आहे. आनंदीचा 6 वर्ष शोध घेत असलेल्या सार्थकच्या आयुष्यात आता सुगदा नावाची मुलगी एंट्री घेत असल्याचं या नव्या प्रोमोत पाहायला मिळत आहे. ही नवी मुलगी म्हणजेच या मालिकेमध्ये आता अभिनेत्री मयुरी देशमुखने एंट्री घेतली आहे. मात्र मालिकेच्या या नव्या प्रोमोमध्ये आनंदी कुठेच दिसत नाहीये, त्यामुळे प्रेक्षक आता प्रचंड नाराज झाले आहेत. प्रोमोमध्ये आनंदी दिसत नसल्याने तिने ही मालिका सोडली का असा प्रश्नही काहींनी कमेंटमध्ये विचारला आहे. मालिकेच्या या प्रोमो व्हिडिओवर चाहत्यांनी कमेंट करत त्यांची नाराजी दर्शवली आहे. आनंदी कुठे गेली? मालिकेची नायिकाच बदलली तर काय मजा? सार्थक आनंदीची जोडी छान होती, आता सुगदा आनंदी आहे असं दाखवू नका, प्लास्टिक सर्जरी वगैरे. आनंदी सार्थक एकत्र यायला हवेत, आनंदीला परत आणा, नाहीतर ही मालिका बंद करून टाका, उगाच काहीतरी दाखवू नका, अशा कमेंट करत नेटकऱ्यांनी या मालिकेवर नाराजी व्यक्त केली आहे. दरम्यान या मालिकेसंदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.